पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील नेरूळ येथील सुश्रुषा हॉस्पिटलमध्ये आग लागली. रुग्णालयाच्या ग्राउंड फ्लोअरपासून ते तिसऱ्या मजल्यावर ही आग लागली. सध्या आग नियंत्रणात आणण्यात यश मिळाले आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दल घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू केले होते. रुग्णालयामधून सर्व रुग्णांना बाहेर काढण्यात आले. एकूण या ठिकाणी 21 रुग्ण उपचार घेत होते. मात्र ही आग कशामुळे लागली हे समजू शकलेले नाही.
होती. टोटल 21 पेशंट होते हॉस्पिटलमध्ये. सगळ्यांना इव्हॅक्युएट केलं. 4 ICUमध्ये होते, बाकीचे सगळे 17 पेशंट वर वॉर्ड्समध्ये होते, वॉर्ड आणि रूममध्ये. सगळ्यांना सुरक्षितपणे हलवून पनवेलच्या सुश्रुषा हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. टोटल 40 ते 45 स्टाफ असेल. सगळे स्टाफ ओके आहे. सगळ्या स्टाफला इव्हॅक्युएट करून बाहेर आणलेलं आहे. टोटल 6 डॉक्टर्स होते on duty, nursing staff, housekeeping staff, सगळा स्टाफ होता. त्यांचा रिसेप्शनवाला सगळा स्टाफ, बिलिंग, अकाउंटवाले, लॅबवाले सगळे स्टाफ होते. सगळ्यांना बाहेर आणलेलं आहे.
आग विझली आता?
आग विझली. आग खूप जास्ती नव्हती, पण धूर होता, त्याच्यामुळं लिफ्टद्वारे धूर वर गेला असल्यामुळे वरच्या नाही, काहीच नाही.
कोणी जखमी वगैरे नाही? तुमचं नाव?
अश्विनी कुलकर्णी.
Thank you. हे काय?
येण्याचा मार्ग होता, आम्हाला जाण्याचा मार्ग होता, येण्याचा मार्ग होता. आम्ही व्यवस्थितपणे स्ट्रेचरवर त्यांचं जे होतं एक हे होतं, त्याच्यावर आम्ही रेस्क्यू व्यवस्थितपणे केलेलं आहे.
आता रुग्णांची स्थिती कशी आहे?
आता रुग्णाची स्थिती तुम्हाला मॅनेजमेंटच सांगू शकते. त्यांनी पूर्ण त्यांचा जो पेशंट आहे तो पूर्ण पनवेलला त्यांच्या सुश्रुता हॉस्पिटलला गेलेला आहे आणि एक वाटतं फोर्टिस हॉस्पिटलला त्यांनी गेलं.
आग पूर्णपणे विझली आहे?
आग पूर्णपणे विझलेली आहे. आम्ही पूर्ण चेकआउट केलं आहे. मॅनेजमेंटला पण चेक करायला सांगितलं. सर्च अँड रेस्क्यू ऑपरेशनला पोलीस आणि मॅनेजमेंट आमच्या बरोबर होतं. त्यांना एक एक हेडकाउंट घ्यायला सांगितलं. नाही सांगू शकत आम्ही. एक खाली बेसमेंटमध्ये काही AC होता, त्याला एक ब्लास्ट झालेला असं आता आम्हाला प्रथमदर्शनी कळतं. त्याच्यानंतर आम्हाला कारण नंतर आम्ही बघू ते गोष्टी. मी divisional fire officer GS Osverkar. Nerul fire ब्रिगेडला 11:58ला एक कॉल आलेला सुश्रुता हॉस्पिटलला, जे G+3 आहे, तिकडे फायर कॉल झालेला आहे. तर आमची गाडी लगेच टर्नआउट झाली. नेरूळच्या 2 गाड्या होत्या, वाशीच्या 2 गाड्या आणि कोपरखैरण्याची एक गाडी आणि त्याबरोबर आमची टीम होती. तर बेसमेंटमध्ये एअर कंडिशनला काही हे झाल्यामुळे एक ब्लास्ट झालेला आणि काही आगीचा अजून नक्की कारण समजू शकलं नाही, पण तिकडे भरपूर धूर झालेला, तो धूर वरपर्यंत गेला. तर नेरूळच्या आमच्या टीमने पूर्ण सुरुवातीला पेशंट आहेत जे OTमध्ये पेशंट आहेत किंवा फर्स्ट फ्लोअर आणि ICUमध्ये जे पेशंट, OTमध्ये ना ICUमध्ये जे पेशंट होते आणि जनरल वॉर्डमध्ये सेकंड आणि थर्ड फ्लोअरला ते पेशंट आहेत, हाताने उचलून स्ट्रेचरने उचलून त्यांचं रेस्क्यू केलं. तोपर्यंत फायर फायटिंगचं ऑपरेशन पण चालू होतं आणि सर्च अँड रेस्क्यू पण चालू होतं. वरपर्यंत टॅरेसपर्यंत गेल्यानंतर तिथे पण आम्हाला 3 रिलेटिव्ह आणि किंवा पेशंट किंवा यांची मॅनेजमेंटची माणसं मिळाली, त्यांना पण आम्ही रेस्क्यू करून खाली आणलं. नियर अबाउट एक 20 ते 21 पेशंट होते असं आम्हाला मॅनेजमेंटने सांगितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी 8 ते 10 जण किंवा ते 12पर्यंत आम्ही अंदाजे रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना पूर्ण त्यांनी मॅनेजमेंटने त्यांच्या पनवेलच्या सुश्रुषा हॉस्पिटलला पाठवलेलं आहे.
कोणी काही?